नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 December 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, इकडे कांद्याचे निलाव चालू होते, त्याच्यामुळे जवळपास निम्म्यापर्यंत दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बघू मंडीमध्ये सरासरी 20 किलोसाठीचा काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हिडिओ व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे बाजारभाव टोमॅटोचे.
50 50 40.
90 आहे का? काय लावू?
ते काय आहे ना,
50-40 सांगा, किती लावायचे सांगा त्यांना.
खाली व्हायचं भाऊ, बोला डायरेक्ट पलटी.
इकडे या तुम्ही, मालक पाहिलाय. थांब रे, मालकाला पुढं जाऊ दे. नाही नाही, सांगा तुम्ही काय भाव द्यायचे सांगा ना.
बोला ना, काय भाव द्यायचे?
अहो करण भाऊ आपल्या इथे काही विषय नाही.
400 पर्यंत जायला पाहिजे.
800 रुपये बाजार नाही सेट. खाली व्हायचं भाऊ, बोला.
800 नाही, 400, 400 ना.
हा
सांगा ना, तुझं सांग.
काय लावू?
सांगा त्यांना रेट सांगा एक लावायचे.
लावा ना 300.
381 कुठे आहे बाजार?
आहे ना राव, माल चांगला आहे, ग्राफ्टिंगचा माल आहे.
गुवाहाटी चालू होती 300. ग्राफ्टिंगचं आहे पण बाजार पाहिजे ना ते.
अरे मान चमक वा चमक.
जा 250 रुपये लावा पलटी. देऊ का?
नाही.
हा एवढी बाजार नाही ना भाऊ. खाली व्हायचं भाऊ, डायरेक्ट पलटी.
250 रुपये. कुठला माल आहे काका?
मीडियम माल आहे भाऊ.
गाव कोणतं आपलं?
अरे माने चमक
माल लहान वणी खुर्द,
लहान वणी खुर्दीचा.
अरे मान तर मीडियमच राहणार आहे.
वणी खुर्द संजू काका आणि गणेश चौधरी.
हां ठीक.
हा, आणि गाडी आहे गणेश चौधरीचीच, तो तुमच्या माग उभा आहे पा.
हा ना, ठीक आहे, ठीक आहे,
लपत
कॅमेरा लावा ना तिकडे बी.
चालेल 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 चालेल.
अहो करा भाऊ, करा कॅमेरा करा
लपतच असणार का?
ओ भाऊ
गणेश चौधरी, ओके.
ना, ते काही विषय नाही.
जा ना, करा नका मग काय होईल फायनल?
रेटचं द्या करून, द्या द्या खाली करून का हो?
बरोबर लावा बाजार.
350 लावा जरा.
350 नाही होणार.
हा, होईल होईल.
फायनल लावून देतो पटन तर आता खाली करा.
होईल हो, माल चांगला आहे शेठ, आज कस काय
350 रुपये लावा.
माल आहे पण बाजार पण पाहिजे ना तेवढी.
माल बी कसं आहे पाहून घ्या. माल एकदम भारी आहे.
राफ्टिंग माल आहे,
ओ,
ग्राफ्टिंग आहे ना,
राफ्टिंग नाही ग्राफ्टिंग आहे.
ग्राफ्टिंग.
माल आहे.
घर
या 50 या 40.
301.
घर खाली कर आता.
दोन्ही अरे मानच आहे, ग्राफ्टिंगच आहे दोन्ही पण.
क्या लगाना
जाय
350.
जाय ना, दिली ना पावती तुला. कमी नाही लावेल बाजारपेक्षा
बोलो.
अहो माल तुम्ही पहा
हो येऊ का?
50 रुपये जास्त लावेल.
हमारा वन चला बा, कॅमेरा समोर बोलतो 321 लावा आणि याच्यात बदल होणार नाही बरं का, 1 रुपया
माल कसं राहते? पावती जास्त द्या तिथे जाऊन कमी करता.
दाखव
सुद्धा कमी होणार नाही.
अहो तिथे जाऊन कमी करीत
चाल
पहिली गल्ली 3 नंबरचा 4 नंबरचा जाऊ द्या.
चाल रे, टाक चल, टाक चल.
ठीक.
तुम्ही, जास्त पावती द्या ना तिथे जाऊन.
जास्त दिली ना राधा कृष्ण.
जास्त काला मग जास्त कमी करायचे का?
नाही ना, मग कॅन्सल कर.
राधा कृष्ण. अरे
नाही नाही चालत आम्हाला, ती चालणार 500 रुपये मला असं नको, नाही पाहिजे.
काय हो मागितलं काका?
200
200 ते 250 पर्यंत. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
दिंडोरी.
दिंडोरीचा. दिला का मग का नाही अजून?
मागितला 200-250 अजून नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
300, 300, 350.
300 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का? ठीक, चालेल, चला. खूप धन्यवाद भाऊ. काय भाव मागितला दादा?
काय आज चालू आहे, येऊ राहिले.
किती मागितला? 200, 300, 400 काहीतरी.
150 केले.
150 पर्यंत दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
काय 250 रुपये.
250 पर्यंत जायला पाहिजे बुवा. ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आता? SKS काय चालू आहे? SKS बंद आहे.
SKS बंद आहे, पीसी चालू आहे गुवाहाटी.
गुवाहाटी. हे गुवाहाटीचे काय झालं रे?
250 ते 275 रुपये.
खाली व्हायचे?
खाली व्हायचे.
खाली व्हायचेच बुवा. ठीक आहे, चालेल, चला. आपलं चालू आहे का? दुबई चालू केलं परत?
नाही नाही, लोकल.
दुबई नाही, लोकल चालू.
लोकलच आहे का? ठीक. लोकलचे काय चालू आहे आपले?
500 रुपये.
गुवाहाटी 300, लोकल 500.
लोकल 500 रुपये.
पहा आता.
डोंगराच्या गाडी वालो का काय तू? सगळं लोकल चालू झालंय.
500 मध्ये जोडी असं म्हणलं, जोडीचं म्हणता येते.
जोडी म्हणा ना.
500.
500 रुपये जोडी असं सांगायचं, पण शूटिंग चालू आहे, ते परत टाकून देतील.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला. तर काय बा मागितलं काका आज?
काय अजून तर नाही मागितलं, एवढं तर चालू आहे.
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आपली? काय रेटने जायला पाहिजे आज?
300 बहुत जायला पाहिजे.
300 तरी जायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का आता?
हा, शेवट म्हणलं की काय अरे मान काय
व्हरायटी कोणती होती?
15-17 आहे.
ठीक आहे.
15-17.
15-17 कसं काय वाटलं या वर्षी व्हरायटी?
चांगली ना.
बऱ्यापैकी लेटमध्ये चांगली चालली.
लेट मध्ये आरली नको ती.
हा, आर्लीमध्ये तिचा प्रॉब्लेम आहे थोडासा पिंगट आणि ते डॅटाला प्रॉब्लेम येत होता, तो नाही आला ना आता?
हा, पिंगट आणि आपल्या का नव्हता काय इकडे होता.
ठीक आहे, चालेल, चला.
आपल्या होता का नव्हता काय
गाव कोणता आपला?
का मग.
कादा म्हणून.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव मागितले काका शाहू?
250 रुपये.
250 मागितले. दिला नाही का अजून? कुठली शाहू आहे दादा? कानमंडळाची. किती तारीख लागवड होते या?
ही एवढी तारीख नाही देणार तो.
पण ऑगस्ट सप्टेंबर काहीतरी.
डेटच थोडी.
ठीक, सप्टेंबर मधलेच असेल. माल कस का नाही राहिले लेटमध्ये बऱ्यापैकी? मागचा काय भाव दिला थोडा?
मागचं पुरा 500 रुपये.
500. किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
ओके, आज तर निम्म्याला निम्मे चालू जवळपास. ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे दादा माल? काय भाव मागितला आज? 3-3.5 पर्यंत. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे? 400 तरी जायला पाहिजे. मागचा काय बदलला दादा? मागचा 365. किती दिवस झाले? व्हरायटी कोणती? योगी पस्तीस ग्राफ्टिंग ना? ओके. काय भाव मागितले काका आज?
मागितले 250 रुपये.
250 मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा काची काय आली तरी?
त्याच्यातच खाली झालं पाहिजे.
खालीच होत नाही.
हा ना?
मग
काय होतो प्रॉब्लेम? काय होतो तिथे गाड्या वगैरे?
प्रॉब्लेम लय प्रॉब्लेम आहे त्यांना.
हा ना?
नेमका त्यांना प्रॉब्लेमच कळत नाही. त्यांचा प्रॉब्लेम डॉक्टरलाही कळणार नाही ना आम्हाला तर कळलाच नाही अजून शेतकऱ्या लोकांना.
बरोबर बरोबर त्यांचा प्रॉब्लेमच कळा ना काय आहे?
कोणालाच कळणार नाही.
भाव कमी झाले तरी तोच प्रॉब्लेम आहे, वाढले तरी तोच प्रॉब्लेम.
काही असो पण त्यांचा प्रॉब्लेम फिक्स आहे.
हा,
250 गेला तरी तोच.
एकदम फिक्स आहे.
ठीक आहे, चालेल.
250 गेला का 50 कमी.
तिथे गेल्यानंतर कमी होणार म्हणजे होणारच.
काय माहिती ते काय करतात नाशिकला नेऊन काय करतात? MR का काय करतात? MRI करतात ना, ते सुद्धा करून नाही उमाजणार कोण.
नाही ना, ठीक आहे, चालेल चालेल.
नाही, प्रॉब्लेम निघणार नाही.
गाव कोणतं आपलं?
हातणार आहे.
ओके. हो, माहितलं काकाच आपलं आहे 200. कुठला आहे कांदा? ए टमाटा कुठला माल आहे? लखमापूर. ठीक आहे, चालेल चालेल.
बंद केलं का ते?
मित्रांनो, जवळपास 4:45चा टाईम आहे. सरासरीचा अंदाज घेतला आपण तर जवळपास 150 रुपयापासून तर 200, 250, 275 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आपल्याला बघायला मिळालं. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीचं मार्केट, त्यानुसार आपल्याला अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठला माल दादा? कुठला माल आहे? जांभुडके. काय भाव दिला? 300 दिला. ग्राफ्टिंग साधी हो दादा? ग्राफ्टिंग. व्हरायटी कोणती? आर्यमान. ठीक आहे, चालेल चला.
सेठ 270 बोला है, 70. अरे तुम बोलते 250 लिखो क्या?
मास्टरजी,
हम बोलते हैं 20 रुपये बढ़ा के दे दो, तुम बोलते 70 लगा.
कुठला माल दादा?
उमराळा.
ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग.
योगी, योगी 35. ठीक आहे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा आहे.
आहे 300 रुपये अपेक्षा, पण ते 250 रुपये मागू राहिले.
250 मागितला, 300ची अपेक्षा आहे. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता काका? याच्या मागचा कुडा?
याच्या मागचा पुढा लिहिला होता 380 रुपये.
380 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. अजून किती दिवस चालतील तरी प्लॉट?
चालतील महिना दीड महिना.
एक महिना. ओके दादा, काय भाव मागितला आज?
जांबुटको. आत्ताशी आलो.
इतक्यात आले का? व्हरायटी कोणती?
ती योगी 35.
आणि
ये ते शाहू.
15-17?
नाही नाही, शाहूच आहे.
नाही नाही, शाहू नाही, शाहू गोल राहते.
नाही, शाहू नाही, काही वेगळंच नाही बुवा, नवीनच लावेल.
ठीक, चालेल चालेल. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून एवढा महिना चालू.
एक महिना चालतील. हे किती तारखेला लागवड होते नंतरच्या?
या 20 ऑगस्ट.
ऑगस्टच्या. ठीक आहे. नंतरला कसं काय ॲव्हरेज कसं काय निघू राहिलं?
ते चांगलं आहे, पण मग आता हे मार्केटचंच आता काय.
हां,
कोणता है?
मार्केट डाऊन झालं.
योगी 35.
कितना है वो?
वो कितना? नहीं नहीं, कोणता है?
योगी 35.
योगी 35. बोला भाव बोला.
ओए, क्या भाव है?
ते 55 आहे पण.
और ये
ये 11 आहे.
लोकल में तो जो हमको दे दीजिए, क्या लगाएंगे उसको?
चालेल.
क्या कुछ भी बोल रहे हैं अभी.
माल खालीवर तासच निघली का तो?
नया माल है सब नया.
इससे भी मीडियम निकलेगा कैसे निकलेगा?
ऐसा कोणची जाली ऐसा तो.
किती रे? ये बताओ
माल नया है, नया निकलेगा.
हा, 11 बा.
कितना है ये?
त्या 55 आहे, 11 आहे.
55, 55. बोलो भाव जाने वाला.
350.
350.
250 रुपये.
बस बस बस.
आज से बंद था पास.
250 रुपये खाली होने वाला.
खाली होने वाला.
चांगले लावून दे, नवीन माल आहे ना दादा.
मीडियम है, अभी मीडियम माल का कोई भाव नहीं होता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास सरासरीची 5 वाजताची मंडी परिस्थिती. मंडीची परिस्थिती बघता दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. माल मापतच मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती जर बघितली तर 150 रुपयापासून 300, 325 पर्यंत सुपर माल जाऊ राहिले. अशा प्रकारची आत्ताची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.